नमस्कार आणि जेव्हा हा उभं राहता आणि त्याची पहिली च्या आणि पिली जायत भरपूर इंधन भरलेले असा चौड वेळ घेऊ ना गाडी चढ वेळ वचपाच्या घेतली तरी असताना आमका सोपव जाय धा कारण हांगा सगळे जकून असा आर्म मुख्यमंत्री रोखडे जातले व्यासपीठाचे आशिल्ले आमचे नरेंद्र भाई एन आर आय कमिशनर आदले खासदार तसेच आमचे आदले आमदार भुमानेश बाब वासुदेव मेण तसेच आमचे प्रदेशाचे जनरल सेक्रेटरी भुमानेश सर्वानंद बाब आमचे आदले म्हणजे आताचे जिल्हा पंचायत सदस्य बाब श्री सुरेश केपेकार बाई संतिक्षा गडकर चेअरपर्सन सगळे सरपंच आणि आदले जे चेअरपर्सन असले जिल्हा पंचायतीचे ते तसेच आमचे कॅन्डिडेट बाई राजश्री सुवर्णाताई आमचे विजयकांत जे गोवा राज्य सहकार सहकार सं, चेअरमॅन आणि गोवा स्टेट कॉपरेटिव्ह बँकेचे डायरेक्टरी असतात उदय बाब पंचायत मेंबर तसेच बायो भंडारी चंद्रकांत फाटल्यान बशिले सगळे सरपंच भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या मंडळाचे कार्यकर्ते तसेच भूत बूथ अध्यक्ष भूत प्रमुख बाकीचे सगळे पन्ना प्रमुख पसून हांगा आलेले सगळे सांगे मतदार आमच्या रिवण पंचायतीचे सगळे कार्यकर्ते बंधू भगिनी आणि इलेक्ट्रॉनिक मिडिया आणि प्रेस हांचे सगळ्यांचे परत एक फावटी स्वागत करता म्हाका अगदीच पाच मिनटां मिळटली कारण सायरनाचो आवाज येवपाक लागलो एक मोठी जबाबदारी कडेन दिली की सावित्री सावित्रीच्या या पहिली जी इलेक्शन रावली त्या वेळाचेर खूपशे लोक तिचे बरोबर भोवले आणि आज तेच सावित्रीच्या बरोबर आज त्या गोवा फॉरवर्डाच्या कॅम्पेन करतात हांव सांगपाक सोदता की ताई जेन्ना इलेक्शन रावली त्या वेळा वेल्यान एक मंत्र थे थे। इन इन ते घेतात राजेश्री ताई इन एफिशियंट राजेश्री ताई तिका काम करपाक तिका अनुभव ना ती मेळना तिका अनुभव ना काहीच काम केले ना घराच्या बाहेर पडले ना असे कारण राजेश्री ताईन आतापर्यंत गेले ते वीस वर्सांत प्रत्येकाच्या घरात ताप माल असा प्रत्येकच्या घरांत प्रचार केलेला असा एदिशी लहान लहान भरगी पाच असत चिंता करताना जेव्हा पक्षाचे कार्य असं त्यांना सगळी आपल्या खांद्याचे घेतली असा आणि आज जे हा सावित्री कवळेकरांच्या बरोबर प्रचार करताले तेच म्हणतात की राजेश्री बायली अरे ज्या महिलेक बेतलातल्यान आयली त्याने तुमच्या माथ्यार हा तुम्ही सगळं प्रचार केला आणि आता तुम्ही म्हणता थंच्या तोंडात की राजेश्री ही बायली म्हणून ती बेतलातल्या आयला कलकत्तातल्या आयला का अमेरिकेतल्या आयला अरे ज्या महिलेन तुमच्या प्रत्येकाच्या दारा भीतर फावटी मारल्यात तिकच भारतीय जनता पार्टीन तिकीट दिल्ली आसा म्हणूनच आयज आमचे मुख्यमंत्री आसात हांव अस स्वागत करता इतके सांगता आज आम्ही प्रचारा जो आठ दीस जे काढले असतात ते प्रत्येक दिसा एक नवे नवे कार्यकर्ते जोडत होतात आज चंदन कारणाक लागून कारणांक गेलो ते परत आले नवनाथ किंवा आमचा उदय बाब आशिल्लो असे असंख्य असे कार्यकर्ते ज्यांनी भारतीय जनता पार्टी का, काम केलं हो, मुख्यमंत्री आदरणीय प्रमोद सावंतच्या हांगा खूप मना काळात भारतीय जनता पार्टीचा प्रमोद सावंत मागे म्हणजे प्रमोद सावंत भाई तुम्हाला येणार कोण शिवाय दुसरा कोण येऊन येऊन येणार कोण शिवाय दुसरा कोण आय एक आमच्या गोयचे एक यशस्वी असे तरुण नेतृत्व जाणी गेल्या त्या पाच वर्षां भीतर विकासाची गंगा प्रत्येकाच्या घरां घरां भीतर पावयल्या असा जेव्हा नरेंद्र मोदीजी म्हणतात आत्मनिर्भर भारत त्यांना आमचे डॉक्टर प्रमोद सावंत म्हणतात आमचे स्वयंपूर्ण गोय म्हणजे अंत्रोदय तत्व सर्वोदय तत्व ग्रामोदय तत्व शेवटचा मनीस अंत्योदय शेवटचं गाव ग्रामोदय आणि सर्वोदय म्हणजे सगळ्यां बरोबर घेऊन वच जी कुवत असा ती आदरणीय मुख्यमंत्री प्रमोद सावंतच्या मधी आता आम्ही पळतात की आज सगळे चौफेर विकास गोयचा जल एशना भीत असं हॉस्पिटला भीत असं मेडिकल भीत असं रस्त्याचे असतं पूल असले असे असंख्य असे कार्यक्रम घेतलेले असतात आणि एक सगळ्यात मोठी आमच्या सांगेकाराखात एक उपलब्धता म्हणजे ती चाळीस वर्षां जे पिडीत असले आमच्या धरणा ज्यांनी त्याग केल्लो ते धरणग्रस्त खातीर आयज चाळीस वर्षांनी त्यांच्या भितर त्यांच्या जमिनीचे हक्क हो क्लास टूतल्या क्लास वन करून दिल्ले आसात असं एक स्वाभिमानी चेहरा आयज आमच्या भितर आसा आणि परत एक फावटी खबर असा की सांग्या वेळ णव्वद टक्के घरां असतात ती बेकायदेशीर असतात दिसत आमी पंचायतीन भितर आमी हावज टॅक्स भरतात आणि पंचायतीन भितर हावज टॅक्स भरले नंतर आमचे घर कायदेशीर आसा पण ना आम्ही प्लॅन काडलेलो ना आमी कंस्ट्रक्शन लायसन्स घेतलेलं आमचा ऑक्युपन्सी ना त्या वेळाचेर कोणतरी कोर्टान वता आणि त्याच्या नंतर कोणतरी हे घेता म्हणजे तातून भितर डिमॉलिशिंगाची ऑर्डर येता हे एक सगळ्याक एकाच पावटी मुक्त करपा खातीर म्हाका दिसता की एक व्हडले दिव्य कार्य हे हिस्टोरी म्हणजे एक हिस्ट्री भितर एक इतिहासीक असो उपक्रम असा चड वेळ घेणार परत एक फावटी आदरणीय मुख्यमंत्री हांगा आयले आसात आणि आमका जो सनदे मेळपास परत एकशर एक आमका एक सेल करून आमका कायमचे कर प्रत्येक प्लॉटाचो हक्क ताची सर्वे नंबर ताचो प्लॉट नंबर डिमार्केट करून पार्टिशन करून आणि दिवचो ही एक मागणी सगळ्यांची असा हांगा बारीक बारीक लोकांची घरं असतात आतापर्यंत एखादे चौदा दोन हजार चौदाच्या पहिली घरां जी झाली आसात ती घरां आमका कायदेशीर जातली त्याच्या नंतरही काही घरांत त्याचा विचार व नक्की जातो खुपशे लोक विचारतात हा चौड वेळ घेणार आदरणीय मुख्यमंत्री ह्या मुख्यमंत्र्यांचा सगळ्यांचे असा म्हणूनच आज विकासांची कामं ती कुणबी विलेज जातली ती चाळवलीचे वेलनेस सेंटर जातले तो पायक कडलो ब्रिज जातलो त्याचा टेंडर आसा सत्तावीस कोटी किमतीचो ब्रिज जो चौफेर विकास आसा जे रस्ते टुळटुळीत असलेले आमका सगळ्यांत जे ग्रहदर असलेले की डीएसएस असलेले किंवा लाडली लक्ष्मी असलेले किंवा डी डी एस एस वाय जे हॉस्पिटलचा खर्च असतो जे सगळे योजना आज निरंतर तुमच्या चरणाकडे हाडल्या असाल ते डॉक्टर प्रमोद सावंत आज परत एक फावटी त्यांचं तुम्ही मोठ्या तायांनी स्वागत करा वेळ कमी असा म्हणून परत एक फावटी आवर्ते घेता आणि मागता राजेश हा मागता आमच्या माननीय मंत्री यांच्याकडे घेते त्यांच्याने यावेळेला आमच्या दोधराचे स्वागत करते आहे. फक्त दोधरा कडून त्यांनी यावेळ सभेस संबोधित करते. भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा जय. प्रमोद सावंत आगे बडो. सुभाष भाई आप आगे बडो. राजेश्री साथ. राजेश्वरी मामी आप बडो. भारत भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा पंचायतीच्या निवडणुकीच्या प्रचारात हा तुमच्या मध्ये असा थंडी चढ पडल्या मंत्र्याच्या भाषणात गर्मी झाल्या म्हणून भाषण केला आणि गर्मी झाल्या आता मंत्री बाब सुभाष फळदेसाय आमचे माजी आमदार बाब गावकर नरेंद्र सावयकर आमचे कॅन्डिडेट राजेश्री गावकर व्यासपीठाचे आशिल्ले बाकीचे सगळे सरपंच पंच नाव घेऊ नकात जाल्यार दहा जातली फक्त धा मिनटां उरल्या हांव तुमकां फक्त आवाहन करण्या रिवणा मतदारसंघातल्या आम्ही राजेश्री गावकर हाका टिकेट दिल्या तरी विरोधात कोण उबो रावला कोण रावला कोण उबो रावला पक्ष खंयचो हो नाल आणि कोण रावला आप दोनूत रावल्या मरे गाली कोण रावल्या नाव किती खबर ना ती बरी गजाल चढ सोडून दी त्यांच्या आणि भानगडी पडा आम्ही त्यांच्या भानगडीक पडा तुमची सभा पळयत जाल्यार म्हाका दिसता तेज्या सत्तावीस इलेक्शन आसा असा व्हडल्या संख्येत तुमी हांगासर आसा ती जिखतली हे नक्की हंड्रेड वीथ टेन पर्सेंट आहे काय ना ते जिखपाक जाय त्याडी खातीर म्हज्या बरोबर नेटान परत एकदा भारत मता गे वन दे भारतीय जनता पार्टीचा बागेड सांगेला आवाज दिल्ली सामको वचुनी डबल कणखणीत जी जिखपाक जाय फाटले फावटी बाब आमचा सुरेश केपेकार जिल्हा पंचायत रे तो सुरेश तो जिंकलेला त्याच्यापेक्षा आनीक चड मतांनी ह्या मतदारसंघातल्या जाय जिल्हा पंचायती निवडणुका ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी सातत्यात ही असता त्या भागाचा विकास किती के केला हे मला धरून डट डट डड डड करून सगळ्यात सांगून सांडले त्यांनी जो पायक देवाकडून ब्रीज असं बातीचे सगळे हा तिथून वचना बट जिल्हा पंचायतीची निवडणुका ही ग्रामीण भागातले बारीक बारीक आपल्या वाड्यावेले काम ओके हे करपा खाती असतात आणि ते करता कोण कोणतरी आपल्या वळखीचा मनीस राजश्री हंगा यो आमची वाट करून दी राजश्री हंगा यो आमचा मंडप करून दी आमका सोलर लाईट घालून दी हे सांगपी हक्काचो मनीस सा जाय म्हणून राजश्री उभी केला त्या खातीर निवडून दिवस हा सिंपल शब्दान ज्या मनशाक आम्ही वळखत न ज्या पार्टीचो ना हा पार्टी कोणाकूच म्हणजे आम्ही सगळे जाण आमच्या उमेदवाराक निवडून देतले आमच्या वळखीच्या उमेदवाराक निवडून देतले बट बरोबर एक गजाल नक्कीच करा जे डेव्हलपमेंटची कामं फाटले बाब बाँच्च सुभाष जे कंटिन्युअसली फाटी जी मधी ब्रेक लागलेलो ती आता तो नेटान फुडे व्हरत असा सत्तावीस पर्यंत ती कामं पुरण जातली बाकीच्या कामांनी नेटान कामं करपा खात्री जोड खातीर नेट लावपा खातीर ग्रामीण भागातले उरलेले काम आम्ही जशें म्हणटा अंतोदय सर्वोदय आणि ग्रामोदय अंतोदय म्हणजे कितें समाजांतलो शेवटचो मनीस पर्यंत कोणूच पावना वेळ पडलो जाल्यार एखादी जणटेली आवय तिजो चढो पळय ना पण तिजो फॉर्म भरपाक भारतीय जनता पार्टीचो वयर खंयचो तरी पंच सरपंच वयता तिजो फॉर्म भरता आणि तिका दोन हजाराची पेन्शन चालू जाता हा गजाल मुद्दामून मुद्द जाय म्हणून सांगता अंत्योदय म्हणजे हें नक्की तुमकां कळटलें दोनशे लोकांक गोंयांत पांयाची गरज कितें किती एक तर एक पाय नागा चलोंक जमनाशिले बाब सुभाष फळदेस ह्याच्या सकयल तरी पुराय सर्वे केलो आणि गोयातले दोनशे लोक सोदून काढले आणि त्या दोनशी लोकांक पहिले फावटी पाय दिवपाचे काम जर कोणी केलं जाल्यार सुभाष फळदेसा हे <laughs> अंत्योदय तत्वाचे काम हा मुद्दम सांगता म्हणजे त्या कार्यक्रमाक पांय दिता म्हणाला पाय दोन लोकांना दिसता म्हटले पाय दिता यू म्हणपालो परवरी कार्यक्रम दवरलेलो हांव गेलो पहिल्या दोनशे लोकांक आफयल्या आणि त्यांना पाय घातले अक्षरशः पायांक हात लावून पाय पडू ते इतके फास्ट धावपूक लागले की त्यांना इतको आनंद झाला की पहिले फाव आमच्या पयार आम्ही चलपाक लाल्या व आनंद त्यांनी व्यक्त केला हा किऱ्याक सांगले या सरकारक म्हणजे समाजातला शेवटचा मनीस ज्याच्यापर्यंत कोणूच पवना त्याच्यापर्यंत आम्ही पावता जी कळकळ आणि तळमळ आमच्या असंख्य कार्यकर्त्यांना हा मंत्र्यांना एकट्याक म्हणना सगळ्या कार्यकर्त्यांना असा म्हणून तर रात आणि दीस तुमच्या दी सदोदीत सोदोदित तरी स्किमीचो फॉर्म भर खंचे तरी काम कर हे करी चा करीत आसात उरलेल्यो पार्टी फक्त इलेक्शनाक पाच वर्सांनी एकदा येतात ना फक्त व्हिडिओ काडीत असतात व्हिडिओ काढीत फक्त घालीत असतात टीका करीत असतात तांकां लोकांच्या कामाचें पडलेले ना लोकांच्या खंयच्या स्किमीचें पडलेले ना त्यांना फक्त टीका करप इतके कळटा आमचे कार्यकर्ते हे लोकां मदीं आसात आणि सदोदीत लोकांची कामां करीत आसात हे अंतोदय सर्वोदय आणि ग्रामोदय तेच काम फुडे खातीर तुमचो सपोर्ट मागपाक तुमचो आधार मागपाक या जिल्हा पंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तात परत एकदा दाखोवन दियात की सुभाष फळदेसाय आणि भारतीय जनता पार्टीचे हांगा हात घट्ट खातीर तुम्ही नेटान परत एकदा तिका निवडून दिवप ही काळाची गरज असा हा तुमच्याकडे मुद्दामून हांवें त्या दोन्ही पार्टीची नांवां इतक्याच खातीर घेतली की तेणी सांगता असताना तुम्ही जर पळयशात या गोंयचो इतिहास काडून पळयात आयजूय ज्यो स्किमी सुरू केन्ना सुरू करूंक नासल्यो आयजूय आम्ही सगळे जाण मनोहरभाई पर्रीकरची याद काढतात कियाक जाण्टल्याच्या एकंटाचे जे दोन हजार रुपये येता ते त्यांनी सुरू केले म्हणजे भयणीच्या एकटाचे जे दे देड हजार रुपया सुरू ते केले आम्ही आयजूय भयणीक लग्नाक एक लाख रुपया जर जाल्यार तो एक लाख रुपया भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या सरकारान सुरू <laughs> केलं काँग्रेसीच्या सरकारात खंयची स्किम सुरू केल्ली आज तुमकां याद आसा जाल्यार म्हाका सांगात आणि ती चालू असा जगात आम्ही सुरू के मी अजूनही चालू आहात गोयातली एकू फॅमिली आसची ना की जी सरकाराची खंयचीच स्किम घेना म्हणपी एक सुद्धा फेमिली असेवटी नानदयाळ स्वास्थ्य सेवा कार्ड जे आम्ही साडे चार लाख रुपयाचे चा कार्ड बऱ्याच जणांना त्या का कार्डाची किंमत खबर ना ते कार्ड हे कडेन आहात ती योजना तरी आम्ही घेता म्हणून आम्ही ठरले की सगळ्यो स्किमी ह्यो भारतीय जनता पार्टीच्या काळात सुरुवात जाल्या मग सातत्यात एक खंत आशिली लोकांचे स्वतःचे घर हे ताज्या नावावर जायना फाटले सात स सात वर्स सा पुरण मुख्यमंत्री आहात एखादो लेटर घेऊन माझ्याकडे येतं माझ्या घरात नोटीस येल्या माझ्या घरात कोर्टात डेमोलिशन काढले संडासात एन ओ सी दिना माझ्या घराकडे वचपाक वाट ना न कोमुदादिन सगळ्या घरा मोड म्हणून अरे म्हणजे गेली साठ वर्सां झाली गोयातले रावते घर हे आमच्या गोयकारांच्या नावावर जायना हांवें बरेचशे फावटी विचारले तुमकां सगळ्यांना जर विचारत तुझे घर हे तुझे आसा हे सांगपी डॉक्युमेंट कितें जाल्यार प्रत्येक जण सांगता पंचायतीची पावती हा आम्ही जो टॅक्स भरता वीस रुपया का पंचवीस रुपया ना हेज्या पली कडेन आमच्या कांयच पलीकडे काहीच आणि डॉक्युमेंट ना मातशें जर फुडें वचून हो विचारत जाल्यार कोणी सांगतलो माझ्या आज्याचें नाव एक उतारांत आसा हेज्या ह्याच्या पलीकडे तेंय बी बहात्तरच्या पहिली सर्वे झाली घरांचे आणि वेगळो डॉक्युमेंट खंयचोच ना आयज जर घर बांधतलो असत परत जाल्यार त्या घराचे आमकां लासन मेळना म्हणजे ताका कन्स्ट्रक्शन लायसन घेवन आज भुरगो कोण तरी जॉबाक लागता पोलीस जालो गव्हर्मेंट सर्वंट लागलो ताका दिसता आपलें घर बांधचे म्हणून परत बांधचे जाल्यार ताका कन्स्ट्रक्शन लायसन मेळना जमनीच्या पेपरांनी अडकलां आम्ही म्हणटा घराची एन ओ सी तरी कितें रिपेर करपाक ती मेळनासली ती आम्ही दिवपाचें प्रोव्हिजन केले दोन भाव एकीकडे रावता आसत जाल्यार तिची सदांच झगडी जाताली पंचायतीन जर गेले आमकां बायफल्केशन करून दी दोन मिटर दी दोन लाईटीचे उद कनेक्शनां दी पंचायत ती दिनासली कायदोच नसला आमी कायद्यात म्हजें घर ही स्कीम आम्ही हाडली कित्याक हाडली लोकांचें घर लोकांच्या जा नांवार जावचें लोकांक घराची रिपेर करपाची एन ओ सी मेळची संडासाच्या एन ओ सी वाटेच्या एन ओ सी भाटकार पडचो नाही ती गॉर्मेंटाच्या प्रॉपर्टीत असत जर दुसऱ्यात केन्ना कोणी केस घालची न्ही म्हणून आम्ही माझ्या घरी स्कीम हाडली या स्किमीक विरोध कोणी केलो कोणी गेलो के रे विरोध तुम्ही टी व्ही पळ ना कोणी गेलो तो काँग्रेसीन गेलो आणि कोणी गेलो कोणी गेलो हा त्यांारना तुमक तुमकां विचारता कोणी गेलो गोवा फॉरवर्डान केलो आणि कोणी गेलो आणि कोणी आम आदमी आम पार्टी केला आणि ती आर्जी केली तिथतले आता दोघ जण आताच्या इलेक्शनात तुमच्या घराकडे येतले त्या दोग जण येतले त्यांना सांगा दोतरां जे रातचे बिल मांडलेले सीएमात जे माझे घर हे कायदो हाडलेलो ते विरोध कियाक केला त्या विचारपची गरज असा आणि विचारात अरे आमचे बारीक मनशाचे घर जे दोनशे स्क्वेअर मिटरात आम्ही जे कोमूदात प्रॉपर्टीन असा जे आलवारच्या प्रॉपर्टीत आता किंवा गव्हर्नमेंटच्या रेव्हन्यू लँडात असा ते घर जर आहेत कायदेशीर जाता असत तुमच्या पोटात किया दुखता तुमचं असतो बंगलो तुमका कायदेशीर करपाची गरज ना माझा सामान्य गोयकार जो असा ते घर कायदेशीर केले जाते म्हणून माझे घर स्कीम हायलेली आमका मोठ्या वडल्या लोकांचे ना ज्याच्या जा भाटकाराच्या जागेत असा दा ते परत एनओसी खातून भाटकाराकडे वेचो पडचं नये त्याच्या घरात के केस कोणी करची नाही म्हणून माझे घर स्कीम मांडलेली अरे आम्ही बिल मांडल्या उपरांत सांगले डिस्कशन करत आम्ही कायदो हाडला तुम्ही कायद्याची भाषा ती उलयात ना हे त्या असेम्ब्लीत त्या व्हॅलान आले ह्यांच्या बिल पिनले स्पीकर उडाले अरे हो कसं कायदो आम्ही म्हणतात तुम्हाला विचारपास विचारात नका हा सांगता कायद्यान आम्ही कशा पद्दतीन कायदेशीर करता ते अरे त्रिसष्ट वर्षा उपरांत पहिले फावटी आज घर ह्या स्किमीच्या अंतर्गत हे घर कायदेशीर जाता असत जा पोटान दुखता हेंकां तें घर कायदेशीर कर ना करारीक लोकांचे भले जाल्लें नाका म्हणून त्या गोवा फॉरवर्डात आता येले काय विचारात त्यांच्यानी फक्त लोकांच्या मध्ये झगडी लाय तू धर्माच्या आधाराचे जातीच्या आधाराचे हिंदू तू मुस्लीम तू, तू किथलीक कॅथलीक ही झगडी ह्यांच्यांनी असा भारतीय जनता पार्टीच्या सरकारात सबका साथ सबका विश्वास म्हणून सदांच सांगता की आम्ही सगळ्यांक घेऊन आम्ही वीना जातीच्या आधाराचे झगडी लावना आम्ही धर्माच्या आधाराचे झगडी लावना आमका सगळ्यांच्या कल्याण केलेलं जाय जो गोयकार जेणे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा पहिली जेणे घर बांधले त्याचे घर जा कायदेशीर जाऊचे म्हणून आम्ही माझे घर स्कीम मांडल्या आणि त्याचा खरो विरोध जर ह्यांच्या केला विधानसभेत केला जय ते विधानसभेत म्हटले मला चलता मखाय गाळी सवलो हो। माझ्या सरकाराकूय गाळी सवलो हो। पण माझ्या गोयकारा खात्री गाळी घेऊन तयारी असा की माझ्या गोयकाराचे घर हे विधानसभेच्या भायर येऊन रातचे बारा एक पर्यंत व्हडले व्हडले डिस्कशनं केली आम्ही म्हणतात सामान्य गोयकाराचे घर जर त्यांच्या नावार जात असतात दुखत कियाक आम्ही जरी गव्हर्मेंटाची लँड असली ती कायद्यान त्या का देतात मिनिमम पैसे कडल्यान घेता अशा पद्धतीचे हे गोवा फॉरवर्ड आणि हे जे पार्टी असतात ह्यांना गोयचे भले नाका हे अल्प आताचा विचार करतात कितें मेळटलें हा विचार करतात हे मताचें राजकारण करतात आम्ही राज्याचे भले कशें जातले हाजो आम्ही विचार करतात राज्यातल्या लोकांचे भले कशें जातले आमी विचार करतात फक्त मताचा विचार करीना म्हणून आजपर्यंत तुम्ही इतिहास जर काढून पळयशात जर भारतीय जनता पार्टीच्या इतिहासात आम्ही सदोदित लोकां खातीर काम केलं म्हणून तर अशा विविध प्रकारच्यो स्किमी आणि योजना ही सदोदित खातीर हाडल्या आणि अशाच पद्धतीत हे खातीर फुडे दिसता जे डबल इंजिनचे सरकार ते ट्रिपल इंजिनचे खातीर जिल्हा पंचायतीकूय बी तुम्ही कमळाचेर मतदान मारून कमळा खातीर परत एकदा निवडून हाडप ही काळाची गरज असा खात्री असा सांगे ऑलवेज आमका खूप मोठ्या प्रमाणात तुमचा सपोर्ट ऑफ भारतीय जनता पार्टी व सदोतीत असा हज्याय फुडे तो असंच हा तुमच्याकडे मागप इतक्याच खातीर आयला की बऱ्याच जणांना बरेच प्रश्न पडला असले खूपशा जणांना नोकऱ्यांचे प्रश्न असा हॉय स्टाफ सिलेक्शन कमिशन सुरुवात झाले गोवा पब्लिक सर्व्हिस कमिशन सुरुवात झाले आम्ही नोकऱ्यो भरपूर सुरवात केल्यो पण बऱ्याच जणांचे म्हणणे असा की बाबा धावी फेल झाल्याचे बऱ्याच जणांच्या म्हणजे बारावी फील्ड ज्याचे किती मंत्री सदोदित इतरात असतात दोत हे दो कामं खातली आता आमका त्यांची चिंता असा नोकरी मेळपाक जाय मिळप जर फेल फिल्डात उरला एखादी आमची विधवा भयण असतली तिका जर एखादी नोकरी जाय अस ती बाबडी धावी शिकल्या असत जाल्यार तिकाय जाय हे माझे मत असं आणि म्हणून आता त्या ह्युमन रिसोर्स कॉर्पोरेशनातल्या फुडल्या एक वर्षाच्या कार्यकाळात पाच हजाराच्या पेक्षा चढ ह्यो ह्युमन रिसोर्सातल्या भरतले हंगा सकाळी प्रायोरिटी मेळटली म्हणून हांवें म्हटलां जेका नोकरीची गरज असा ती नोकरी जाय आनी इतकेच नाही हे करता असताना आम्ही म्हणतात की जेन्ना जिल्हा पंचायत म्हटल्या उपरांत रुरल डवलपमेंट हे खूप महत्वाचे असा आणि तितूंतल्यान वुमन एम्पॉवरमेंट चड महत्वाचे असा म्हणजे रुरल डॅव्हलपमेंट डिपार्टमेंटाच्या वतीन आज पहिले फावटी गोयात जवळपास सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातल्या आरडीएचे सेल्फ हेल्प ग्रुप वीस लाख रुपयापर्यंत लोन वीथ अ वन पर्सेंट रेट ऑफ इंटरेस्टाचे दिवपचं काम हे आरडीए डिपार्टमेंट हे सुरुवात केलं आम्ही तुम्ही म्हणतात की जिल्हा पंचायतीत त्यांच्याकडे अप करून आतापर्यंत फक्त पंचेचाळीस हजार महिला असा एक लाख महिलांचा टार्गेट असा एक लाख महिला या आरडीए बरोबर जॉईन करून त्यांना अशाच पद्धतीत रुरल डॉव्हलपमेंटाच्या मार्फत त्यांचा स्वतः व्यवसाय सुरू करण्यासाठी एक पर्सेंटान लोन काम हे आमच्या आरडीए डिपार्टमेंटाच्या वतीन आम्ही जिल्ह्या पंचायतीतल्या करणे करून म्हणजे महिला सशक्तीकरण जवचे रुरल डॉव्हलपमेंट जाऊच की करून या ग्रामीण भागात विविध व्यवसाय सुरू करपा करण्यासाठी सगळ्या जणांना खूप मोठ्या प्रमाणात पॉव मेळलो हा ह्या घडीक चढ उलवतो ना पण फक्त हा इतकेच सांगता मालादि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांचे स्वप्न विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन हे सातार करता खात्री विचार करता भविष्याचा आम्ही विचार करता आमच्या फुडल्या पिळगेचो आत्ताचे जे पाच वर्षांचे भगे आज जे फुडल्या पंचवीस वर्षांना तीस वर्षांचे जातले त्यांना एड्युकेशन कशा पद्धतीने दिवचो हा जो विचार करता आणि म्हणून तर आय आय टी असे एन आय टी असे नॅशनल फॉरेन्सिक सायन्स असतं इंटरनॅशनल स्कूल ऑफ लॉ असतो एम आय टी अशी विविध इन्स्टिट्यूट आम्ही आज गोयात हाडल्या मला खूप बरं दिसते प्रचाराच्या निमित्तात हा सांगे केपे काणकोण या भागात भोवता असताना जवळपास पंचवीस ते तीस म्हाका मेळ की त्यांच्यानी सांगले हा आय आय टीतल्या पास आऊट झाला आता हा केप हा आशिल् बारशा तो भुरगो बावीस वर्षांचा भुगं मग म्हणाला लास्ट इयर आपण एन आय पास जालो आणि आपल्याक आतां म्हणजे तुमच्या जी पी एस हे स्टाफ सिलेक्शनच्या मार्फत आपण इंजिनिअरिंग सिलेक्ट झाला एन आय टीक आता ला, वचपाक लागला लाच इज अ प्रावड मुवमेंट फॉर असा सांग्याकरांत आणि अशा पद्धतीचे विजन पळव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी नेतृत्वाच्या सकल विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन आणि विकसित गोवा ट्वेंटी थर्टी करपा करण्यासाठी तुमची सात सदोदित कमळा खाती जाय तुमच्या कमळाचे दाबलेलो बटन कमळाचे दाबलेले मत हे माझे घर कायदेशीर तुमचे कमळाचे बांधलेले मत हे विकसित गोवा करण्यासाठी तुमचे कमळाचे बांधलेले मत हे स्वयंपूर्ण गोव्या करपा खातीर आसा आणि वुमन एम्पवर आणि युथ एम्पॉवरमेंट खातीर तुमची सगळ्यांची साथ ही कमळा खाती जाय तुमची सगळ्यांची साथ राजश्री गावकारा खाती जाय बाब सुभाष प्रळदेसा खाती जाय सगळ्यांनी दिवची हे खातीर दिवपाक आयला देतले काय ना दले काय ना दोन्ही माझ्या बरोबर परत एकदा पार्टीचा खूप खूप धन्यवाद